जेजुरीत महारौद्र सेवा मंडळाचे भव्य रक्तदान शिबिर, एकशे छप्पन्न रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. जुनी जेजुरी येथे महारौद्र सेवा मंडळाने एक अतिशय कौतुकास्पद उपक्रम राबवला. त्यांनी आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरात तब्बल एकशे छप्पन्न रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि रक्तदान हेच खरे श्रेष्ठदान आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. महारौद्र सेवा मंडळ नेहमीच सामाजिक उपक्रमांमध्ये आघाडीवर असून आरोग्य, पर्यावरण आणि समाजसेवा या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आले आहे. त्यांच्या अथक मेहनतीमुळेच हे मंडळ जेजुरीत एक आदर्श बनले आहे. आजच्या रक्तदान शिबिराने त्यांच्या समाजसेवेतील समर्पणाला नवसंजीवनी दिली आहे. या मंडळाने सामाजिक कार्यात आपली ओळख निर्माण केली असून गरीब आणि गरजू लोकांच्या हितासाठी सतत काम करत आहे. रक्तदात्यांना मंडळाच्या वतीने एक खास भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात तरुणांचा उत्साह, नागरिकांचा सहभाग आणि आयोजकांची शिस्तबद्ध तयारी सर्वांचे विशेष लक्ष वेधून घेत होती. या उपक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक रक्तदात्यांचे मनपूर्वक कौतुक करावे लागेल. त्यांच्या सहकार्यामुळे समाजाला मोठा संदेश मिळाला आहे. रक्तदान हेच खरे श्रेष्ठदान आहे.
महारुद्र सेवा मंडळ जेजुरी यांच्याकडून आयोजित गणेशोत्सव निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. या रक्तदानासाठी दर गेली तीन वर्ष झालं अ, जेजुरीकरांचा भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. याही वर्षी जेजुरीकरांचा भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे. या आम्ही जे महारुद्र सेवा मंडळ हे दरवर्षी विविध विक अ, उपक्रम राबवत असतं. याही वर्षी आम्ही वे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत आणि अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज जेजुरी पंचक्रोशी असेल किंवा जेजुरीतील एम I D C, जेजुरीतील विविध युवक तरुणी यांनी या रक्तदानासाठी भरघोस असा प्रतिसाद दिला आहे. त्यांचा मंडळाच्या वतीने धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
नमस्कार. महारौद्र सेवा मंडळ आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस यानिमित्त महारौद्र सेवा मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. रक्तदान शिबिराचे आयोजन करताना आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं ते अक्षय ब्लड बँक. त्यानिमित्त महारौद्र सेवा मंडळाने साल गेली तीन वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. प्रथम वर्ष मंडळाच्या वतीने तीनशे रक्तदानाच्या बाटल्या देण्यात आल्या. मागच्या वर्षी मंडळाच्या वतीने एकशे बहात्तर बाटल्या देण्यात आले आणि यावर्षी मंडळाच्या वतीने कमीत कमी दोनशे बाटली रक्तदान करण्याचा मानस रक्त म- मंडळाने केलेला आहे. तरी त्याप्रमाणे मंडळ प्रत्येक वर्षी गरजूंना, शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, ज्येष्ठ नागरिकांसाठी दिवाळीचा खाऊ वाटप, तसेच यावर्षी मंडळाच्या वतीनं लहान मुलांसाठी, दास जाधवराव विद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी शालेय सहलीचं आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे मंडळाच्या वतीनं प्रत्येक दिवशी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात.